Hello, नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम छान, एकदम अगदी टकाटक असाल. मी तेजू तुमचा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये, हे काय दिसतंय, एक सेकंड. मी तेजू तुमचा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप अगदी मनापासून स्वागत करते आणि आपला आजचा व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर मंडळी, खूप दिवसांनी व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे, खूप दिवसांनी व्हिडिओ शूट केलेला आहे, ते पण तुमच्यासाठीच. कारण खूप जास्त कमेंटमध्ये येते की ताई तू तुझ्या व्हिडिओ कशा बनवतेस ते सांग, व्हिडिओ कुठे बनवतेस ते सांग आणि व्हिडिओ कुठ कसे म्हणजे शूट करतेस ते सांग, व्हिडिओ बनवायला काय काय वापरतेस ते सांग. तर मी विचार केला की चला यावर एक व्हिडिओ बनवूया. तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ असणार आहे की मी व्हिडिओ कुठे बनवते, माझा स्टुडिओ कसा आहे किंवा व्हिडिओ बनवायला काय काय यूज करते, व्हिडिओ कशा शूट करते, कुठले अँगल यूज करते व्हिडिओ बनवण्यासाठी आणि अजून काय काय यूज करते जे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे व्हिडिओ एखादी बनवण्यासाठी. म्हणजे आजच्या व्हिडिओतून तुम्हाला जे नवीन ज्यांना स्टार्ट करायचं आहे, कारण आपलं म्हणजे मी सुद्धा कोणाकडे तरी बघूनच स्टार्ट केलं होतं. म्हणजे एखादी व्यक्ती जर एखादी गोष्ट करते तर साहजिक आहे ती आपल्याला कधी कधी आवडू शकते आणि आपलं पण असं एक विचार होऊ शकतो की यार आपण पण करूया हे. तर खूप जास्त अशा माझ्यासारख्या असतील, म्हणजे माझ्यासारखी माणसं असतील जी दुसऱ्यांचं चांगलं बघून इन्स्पायर होतात आणि आपण सुद्धा करायचा प्रयत्न करतात आणि ते मला खूप जास्त आवडतं, कारण मी सुद्धा त्यातूनच सुरू केलेलं आहे. कोणाचं तरी काहीतरी बघूनच स्टार्ट केलेलं आहे आणि मला तेव्हा आव आवड निर्माण झाली आणि तेव्हाच मी हे स्टार्ट केले. सो त्यात काहीच वाईट नाही आहे. एखाद्याचं बघून जर आपण करतोय ना तर ती खूप चांगली गोष्ट आहे. फक्त एवढंच की चांगल्या गोष्टीच घ्या, वाईट गोष्टी घेऊ नका. तर ठीक आहे. तर माझ्या आजच्या व्हिडिओतून तुम्हाला खूप जास्त हेल्प होईल असं मला वाटतंय. तर सुरुवात इथून करते की मी कोणता ट्रायपॉड यूज करते, ठीक आहे, व्हिडिओ बनवण्यासाठी. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते की मी आत्ता कोणता ट्रायपॉड यूज केलेला आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की ट्रायपॉड किती इम्पॉर्टंट आहे ते. काय बघू,
दमला.
आ ये इथे बसूया आपण.
दमला.
आता बबडू सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. तर मी आता कोणता ट्रायपॉड यूज केला ते तुम्हाला दाखवते, एकच मिनिट. तर ही माझी हॉलची खिडकी आहे आणि ह्याला ना नेट आहे, त्याच्यामुळे मोबाईल पलीकडे पडण्याची भीती नाही आहे. तर मी नेहमी इथून जेव्हा शूट करते ना बेडरूममधून, तेव्हा मी मोबाईल जो आहे तो असा खिडकीला लावलेला असतो. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, इथून जो उजेड येतो ना खिडकीतून तो खूप ब्राईट येतो, त्याच्यामुळे चेहरा खूप छान म्हणजे उजेड दिसतो, लाइटिंगची गरज लागत नाही. तर जेव्हा मी स्टार्ट केलं होतं ना तेव्हा माझ्याकडे ट्रायपॉड वगैरे काहीच नव्हतं आणि मी असाच जुगाड कर म्हणजे करायचे आणि त्यामुळे मला ती सवय लागली होती आणि आता पण ती सवय जात नाही. मला काय होतं, एकदा व्हिडिओ स्टार्ट केली की चला पटपट स्टार्ट करूया, मग मी असं कुठे पण फोन ठेवते आणि माझा व्हिडिओ जो आहे तो स्टार्ट करत असते. जर तुम्हाला रेसिपी वगैरे शूट करायची आहेत ना, म्हणजे जसं की आपल्याला अँगल वगैरे शूट अँगल वगैरे व्यवस्थित लागतो, तर त्यासाठी मला असं वाटतं ट्रायपॉड लागतो. पण व्लॉगिंग जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला ट्रायपॉडची मला नाही वाटत की गरज असते.
तुम्ही असाही कुठेही ठेवून मोबाईल ट्राय म्हणजे करू शकता शूट, असेल तर खूपच छान. पण सगळीच जणं नाही घेऊ शकत, सगळ्यांना नाही परवडत ट्रायपॉड वगैरे, तर तुम्ही असं सुद्धा करू शकता. तुम्ही असाच कुठेही मोबाईल जर ठेवलात तर तुम्ही शूट करू शकता. आता माझ्याकडे ट्रायपॉड आहे तर तो मी तुम्हाला नंतर दाखवेन की मी आता सध्या कोणता ट्रायपॉड यूज करते, कारण मी रेसिपी शूट करत असते त्याच्यामुळे मला ट्रायपॉडची गरज लागते. पण जर तुम्हाला सुरुवात करायची आहे ना तर तुम्ही काहीही जुगाड करू शकता, अगदी रेसिपीसुद्धा बिना ट्रायपॉडच्या शूट करू शकता. मला असं वाटते जर तुम्ही ठरवलं ना तर तुम्ही नक्कीच करू शकता. तर हा झाला ट्रायपॉडचा विषय की मी आता सध्या कसं शूट करते ते मग ते मी तुम्हाला दाखवलं, म्हणजे जेणेकरून ज्यांच्याकडे काहीच नाही आहे ना त्यांना असं वाटणार नाही की मी कसं चालू करू, ह्यांच्याकडे तर असं असेल म्हणून हे करतायत, असं अजिबात नाही आहे. तुम्ही चालू करू शकता. आता मी कोणता कॅमेरा यूज करते व्हिडिओसाठी, तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की मी जेव्हा सुरुवात केली होती ना तेव्हा माझ्याकडे स्वतःचा मोबाईलसुद्धा चांगला नव्हता. अगदीच मी बाराशे तेराशेचा माझ्याकडे फोन होता आणि तो खूप जुना झाला होता. त्याच्यामुळे कसं असतं माहिती आहे का, मोबाईल जसा जुना होईल ना तसा त्याच्या कॅमेराची क्वालिटीसुद्धा कमी होत जाते. आणि मग मी त्यातूनसुद्धा सुरू केलेलं, कारण मला करायचं होतं. तर मी ए हे नोटीस केलं म्हणजे एक दोन व्हिडिओमध्ये की माझे जे व्हिडिओ मी अपलोड करते ते अपलोडिंगनंतर खूप काळपट व्हिडिओ दिसत आहेत, तर ते खूप जास्त घाण दिसायचे. मग नंतर नंतर मी काय विचार केला की माझ्या मिस्टरांचा फोन थोडासा चांगला होता तेव्हा, तर मग मी तो फोन घ्यायचे, पण ते ऑफिसला जायचे. मग मी काय करायचे, सकाळचं म्हणजे सकाळी नऊ वाजता जायचे माझे मिस्टर, मग मी काय करायचे नऊ वाजेपर्यंत सकाळचं रुटीन आहे ते शूट करून ठेवायचे. मग माझे मिस्टर ट्रेनमध्ये बसले ना जाताना की ते मला पाठवायचे व्हिडिओ माझ्या फोनमध्ये, मग मी ते एडिट करून पोस्ट करायचे. आणि कधी कधी रात्रीच्या ते नंतर रात्री नऊ वाजता यायचे, तर मग त्याच्यानंतर रात्रीसुद्धा मी शूट करायचे, मग रात्री एडिट करून पोस्ट करून, असं सगळ्या गोष्टी खूप जास्त पहिला खूप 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 जास्त स्ट्रगल केलं आहे. लगेच कुठलीही गोष्ट होत नसते. आपण असं ठरवलं की सगळ्या गोष्टी अशा होत नसतात, त्याला थोडेसे पेशन्स लागतात. आणि मला असं वाटते जर तुम्ही असे यूट्यूबमध्ये वगैरे काम करताय ना तर तुम्हाला पेशन्सची खूप जास्त गरज आहे. पेशन्स नसेल तर अजिबात काहीच होऊ शकत नाही. तर पेशन्स खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर विषय भरकटतोय माझा <laughs> मोबाईल. तर तेव्हा माझ्याकडे मोबाईलसुद्धा नव्हता, तर मी असासुद्धा जुगाड करायचे. पण माझ्या मिस्टरांनी माझी जी धावपळ जी घालमेळ आहे ती बघितली आणि मग त्यांनी फायनली मला आयफोन थर्टीन गिफ्ट केला. तर आता मी जो व्हिडिओ लेटेस्ट जे बनवते ना, माझे जे व्हिडिओ तुम्ही आता बघता ना ते आयफोन थर्टीनमधून मी शूट केलेले आहेत. माझ्याकडे कॅमेरा वगैरे काहीच नाही आहे, मी यातूनच शूट करते, यातूनच एडिट करते आणि यातूनच पोस्ट करते. माझ्या मी एडिट करत असते, माझ्या मी शूट करत असते आणि माझ्या मी पोस्ट करत असते. एडिटिंगला वगैरे कोण दुसरं नाही आहे, माझं मीच चुकून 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 शिकलेली आहे. एकदाच तुम्ही करायला घेतलात ना की तुम्हाला ते हळूहळू जमून जातं. एडिट करायला मी इनशॉट ॲप वापरते. तुम्ही दुसरेसुद्धा कुठलेही ॲप वापरू शकता, पण मला असं वाटतं की त्यातल्या त्यात ना इनशॉट खूप जास्त इझी आहे असं वाटतं. V N V N app म्हणून पण एक आहे, तिथूनसुद्धा तुम्ही शूट करून एडिट करू शकता व्हिडिओ. पण मला ना ते खूप किचकिचीचं काम वाटतं, का काय माहिती व्ही एन ॲपमध्ये. मी दोन तीन वेळा ट्राय केलं पण ते मला काय सवय झालेली आहे इनशॉटची, त्याच्यामुळे मी इनशॉटमधूनच नेहमी व्हिडिओ जे आहेत त्या एडिट करत असते. मला खूप जास्त इझी पडतं म्हणून मी इनशॉट ॲप वापरते एडिटिंगसाठी. आता तुम्ही हा चॅनल जो बघताय ना तो माझा जवळजवळ चौथा पाचवा चॅनल असेल, कारण मी तुम्हाला सांगते मी शिकत गेले हळूहळू हळूहळू हळूहळू, अजूनसुद्धा शिकते. अजूनसुद्धा दुसरे जे मी व्हिडिओ बघत असते कधी कधी त्यातून मला खूप काही शिकायला मिळतं आणि ते मी शिकते. त्यात काही वाईट नाही आहे. आपल्याला जर एखादी गोष्ट एखाद्याकडून काय शिकायला चांगलं मिळत असेल तर काय वाईट आहे नाही का. तर मी हळूहळू आत्तासुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये काय ना काय काय ना काय चेंज करत असते नेहमी. सर तर माझं असं म्हणजे बोलण्याचा अर्थ असा आहे की आपल्याला कधी कधी काय होतं, आता एडिटिंग भरपूर जणांना नाही जमत, कसं करायचं कसं करायचं असं वाटतं. पण जसं तुम्ही करायला सुरुवात कराल ना तर तुम्हाला हळूहळू ती गोष्ट जमत जाईल. कोणी शिकवून शिकवून तरी मला नाही वाटत की शिकवून डोकं उगाच हे समोरच्याचं खाऊन खाऊन काहीच होत नाही. आपल्याला स्वतः एडिटिंगचं शिकायला पाहिजे तेव्हाच आपल्याला येईल. तर हळूहळू त्या गोष्टी आहेत ना त्या शिकता येतात आपल्याला. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला व्हिडिओ वगैरे बनवायची आहे ना किंवा आपल्याला स्वतःचं असं चॅनल ओपन करायचं आहे किंवा काय, तर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट जी एक आहे त्या ती मला तुम्हाला सांगायला आवडेल, ती म्हणजे आपल्या घरातल्यांचा सपोर्ट खूप जास्त खूप जास्त इम्पॉर्टंट आहे ती गोष्ट. आपल्या घरातल्यांचा सपोर्ट जर असेल ना तर आपण बिंदास एखादी गोष्ट करू शकतो मला असं वाटतंय. आणि या कामासाठी स्पेशली खूप जास्त सपोर्टची गरज असते, कारण आपण एखाद्या म्हणजे आपण जेव्हा या फील्डमध्ये उतरतो ना तेव्हा निगेटिव्ह पॉझिटिव्ह दोन्ही गोष्ट आपल्याला ऐकायची हिंमत पाहिजे. आणि मला मला आठवतं जेव्हा मला हे यूट्यूबचं स्टार्ट करायचं होतं ना तेव्हा मी सगळ्यात आधी विकीला सांगितलं होतं की असं असं आहे, खूप जास्त वाईट चांगल्या कमेंट येतील, वाईटसुद्धा जास्त जास्त कमेंट येतील, पण आपल्याला तेव्हा म्हणजे जर मला एखादी घाणेरडी कमेंट आली किंवा एखादी निगेटिव्ह कमेंट आली, ती कमेंट काहीही असू शकतं, आपल्या अगदी डोक्यात शिरणारेसुद्धा असू शकतं, आपल्याला लाज वाटेल अशीसुद्धा असू असू शकते. तर तुम्ही मला आता मी इथे पोचलेले आहे आणि मला जेव्हा आपण इथे पोचतो ना तेव्हाच आपल्याला वाईट साईड कमेंट, आपले पाय खेचले जातात. आणि तेव्हा त्या कमेंटकडे बघून जर तुम्ही बोलाल की नाही आता तू बस कर, हे मला नाही आवडत आहे, तुला असं कोण काय काय बोलते, ते माझी इज्जत जाते किंवा असं काय आहे, तर त्याची तयारी तुमची असली पाहिजे तरच मी हे करायला सुरुवात करते. तर त्याची कल्पना मी त्यांना आधीच दिली होती आणि त्यांना काहीच प्रॉब्लेम नव्हता. आत्तापर्यंत त्यांना माझ्या कुठल्याच गोष्टीत काहीच प्रॉब्लेम नाही आहे, नव्हता, नाही आहे आणि मला माहिती आहे पुढे नसणार आहे. आणि ती खूप जास्त बेस्ट गोष्ट वाटते मला. माझ्या नवऱ्याचा खूप जास्त सपोर्ट आहे मला, खरंच सांगते. देवाचं म्हणजे काहीतरी मी केलं असेल चांगली गोष्ट तेव्हा मला असा नवरा मिळाला.
तर म्हणजे मला असं बोलायचं आहे की आपले आई वडील जे असतात ना, कुठले असे आई वडील आहेत जगात ज्यांना आपली आई आपली जी मुलं आहेत ती पुढे गेलेली नको आहेत. प्रत्येक आईवडिलाला असं वाटत असतं की आपल्या बाळांनी, आपल्या मुलाबाळांनी पुढे जावं. पण जेव्हा आपला जो लाईफ पार्टनर असतो त्याला असं पाहिजे की आपल्या बायकोनी किंवा आपल्या नवऱ्यानी पुढं जावं ना, तर ती खूप नशिबाची गोष्ट असते. आणि ते तितकं चांगलं नशीब मला मिळालं आहे की माझ्या नवऱ्याला माझा नवरा मला पुश करत असतो. माझा नवरा मला तुला जे हवं आहे ना ते कर, तुला जे करायचं आहे ते कर असं बोलत असतो आणि त्याच्यामुळेच मला ही गोष्ट आता करता आले. तर मला असं सांगायचं आहे की ज्यांना कोणाला करायचं आहे ना त्यांनी घरातल्यांनी सुद्धा खूप जास्त सपोर्ट केला पाहिजे. जर एखाद्याला एखादी गोष्ट करायची आहे ना त्याला थांबवलं नाही पाहिजे. कारण कधी कधी मी असं बघतं कुठ कुठल्या कुठल्या लेडीजना ना शूट करायचं असतं, व्हिडिओ स्टार्ट करायचं असतं, चॅनल ओपन करायचं असतं, पण त्यांचा नवरा वगैरे सपोर्ट नाही करत. लोकं हसतील किंवा काय बोलतील या विचाराने खूपदा असं होतं की नको करू. तर प्लीज तसं करू नका. मला असं वाटतं आपल्या बायकोला पुढे जाऊन दे. उलट त्यां ती जेव्हा नाव कमवतील ना तेव्हा तुमचंसुद्धा नाव होईल आणि तुम्हाला खूप जास्त प्राऊड वाटेल असं मला वाटतं. तर ही खूप मोठी म्हणजे महत्त्वाची गोष्ट आहे की सपोर्ट खूप असला पाहिजे घरातून, तरच तुम्ही बिंदास तुमची जी गोष्ट आहे ती करू शकता. आणि तीसुद्धा माझ्या कामामध्ये इन्क्लूड आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं की हां, जर व्हिडिओ बनवते मी तर ही सुद्धा गोष्ट इम्पॉर्टंट आहे आणि ही मी अशी अशी करते, मला आहे सपोर्ट त्याच्यामुळे मी करू शकते आणि मी करते. तर आता प्रश्न आहे माझ्या स्टुडिओचा की मी व्हिडिओ कुठे शूट करते. तर चला तुम्हाला दाखवते माझा स्टुडिओ, मी माझ्या रेसिपी वगैरे कुठे शूट करते ते. चलो. ढणटणंग. तर हा आहे माझा स्टुडिओ. तर हे माझं किचन आहे जिथे मी नेहमी काम करत असते, तोच माझा किचन आहे आणि तिथेच मी शूट करत असते नेहमी. तर तुम्ही जर बघितलं असेल ना तर माझ्या व्हिडिओ अशा नॉर्मलच असतात, जे मी जेवण वगैरे नेहमी बनवते तेच मी तुम्हाला दाखवते आणि जसं असेल तसं मी किचन दाखवते, अजिबात काही करत बसत नाही सेटअप बेटअप. चला आता जेवण बनवायचं आहे, चला करूया. तुम्ही बघू शकता आता मला व्हिडिओ बनवायची होती, तो टोप तिथेच आहे बघा पाण्याचा अजून, आणि सगळं इकडे तिकडे आहे गोष्टी. आणि मला असं वाटतं मेसी किचन म्हणजे ते प्रूफ आहे की आपल्या किचनमध्ये किती काय काय बनत असतं किंवा किती काय काय काम होत असतं. आणि माझ्या किचनमध्ये सतत काय ना काय बनतच असतं, त्याच्यामुळे माझं किचन हे असंच असतं, मेसी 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 मेसी, आणि मला त्यात काहीच प्रॉब्लेम वाटत नाही. कधी कधी काय होतं, माझी मम्मी वगैरे व्हिडिओ बघते ना तेव्हा ती नेहमी बोलत असते की ते तिथंच ठेवलेलं आहे, तो कपडा तरी काढायचा, ते तिथे आहे, ते व्हिडिओमध्ये दिसते, किती घाण दिसते. पण मी म्हणजे ती माझे व्हिडिओ चांगले व्हावे म्हणून ती बोलत असते, पण मला असं वाटतं की जसं आहे तसं दिसावं म्हणून मी काहीच असं फिल्टर नाही करत, जे आहे ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत असते. तर इथे मी माझ्या नेहमी व्हिडिओ जे आहेत ते शूट करत असते आणि हा आहे माझा छोटूसा स्टुडिओ.
तर इथे जेव्हा पण मी शूट करते ना तेव्हा माझा जो कॅमेराचा अँगल असतो ना, समज मी दिवसा म्हणजे दिवसाचे जर व्हिडिओ कुठली शूट करते तर इथून बघा खूप छान लाईट येते, तुम्ही बघू शकता इथून खूप मस्त लाईट येते दिवसाची. तर मी नेहमी काय करते, कॅमेरा इथे लावते, सॉरी इथे ठेवते, इथली थोडीशी खिडकी हे करून, किंवा हा इथे माझा हा पॉट आहे तिथे मी कधी कधी कॅमेरा लावत असते आणि इथून खूप छान असा लाईट येते, त्याच्यामुळे मला लाईटिंगची गरज लागत नाही दिवसाची. आणि इथे सुद्धा मी ट्रायपॉड कधी कधी यूज नाही करत जर मी दिवसाची व्हिडिओ शूट करत असेल तर. आणि समज रात्रीच्या व्हिडिओ शूट करत असते तर मी काय करते माहिती आहे का, इथे म्हणजे इथून हा जो माझा इथला असा अँगल, सॉरी लागलं माझ्या, तर हा इथला माझा अँगल असतो नेहमी, इथून इथे मी माझा ट्रायपॉड आहे तो ठेवते आणि इथून माझा हा अँगल असतो, कारण की लाईटचा प्रॉब्लेम होतो. तिथून लाईट आली ना, दिवसाचा जर इथून अँगल घेतला ना तर थोडासा व्हिडिओ जो आहे तो कालपट येऊ शकतो, म्हणून मी नेहमी दिवसाचा असेल तर तिथे ट्रायपॉड किंवा मोबाईल आहे ते तिथे ठेवते आणि तिथून शूट करत असते. आणि रात्रीचा असेल तर नॉर्मली माझा इथून इथला अँगल असतो. आता तुम्हाला अँगलबद्दल तर कळलं आहे की मी कसं काय शूट करते ते, मला असं वाटते मला जेवढं एक्सप्लेन करता आलं आहे ना तेवढं मी तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे. तर असा माझा अँगल म्हणजे व्हिडिओचे अँगल जे आहेत ते माझे असे असते, मी अशी ठरवत असते जशी आपल्या लाईट. आणि कसं असतं माहिती आहे का, आपण एखादा एकदा स्टार्ट केलं ना व्हिडिओ बनवायला की आपल्याला एक आयडिया येते की हां हा व्हिडिओ असा आलाय का आलाय, हा काळपट का आलाय, कारण की इथून लाईटिंग कमी आलंय. मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये वेगळं काहीतरी ट्राय करतो. आणि मी सुरुवातीपासून तसंच केलं आहे सुरुवातीपासून की हा हा व्हिडिओमध्ये असं का आलंय, अच्छा अच्छा असं हा प्रॉब्लेम आहे. मग मी असं ट्राय करत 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 मला कळालं की हां इथून माझे व्हिडिओ चांगले येत आहेत, इथून माझे व्हिडिओ चांगले येत आहेत. मग मी त्या पद्धतीनेच आता व्हिडिओ ज्या आहेत त्या करत असते. आणि अजूनसुद्धा मला खूप काही शिकायला मिळतं की कधी कधी असं वाटतं की हां हा पण अँगल चांगला वाटतो, इथे सुद्धा आपण मोबाईल ठेवू शकतो, असं आहे. तर अँगलचं तुम्हाला कळलं आहे. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट तो म्हणजे ट्रायपॉड. मी तुम्हाला बोललेले की माझा ट्रायपॉड आहे ते मी तुम्हाला दाखवेन. तर हा बघा, हा आहे माझा ट्रायपॉड. एक सेकंड, तुम्हाला दिसतोय का? हा आहे माझा ट्रायपॉड. ॲक्च्युली हा ट्रायपॉड आणि रिंग लाईट ही मला सेपरेट सेपरेट मिळाली होती. ही मी शॉपमधून घेतले रिंग लाईट आणि हा ट्रायपॉड, एक सेकंड, नाही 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 चुकलं चुकलं चुकलं. ही रिंग लाईट जी आहे ना ती मी ऑनलाईन मागवली होती आणि हा ट्रायपॉड जो आहे तो मी शॉपमधून घेतला होता. आणि हे मी माझ्या यूट्यूबच्या पहिल्या कमाईतून घेतलेला आहे, कारण मला असं वाटत होतं की मला असं वाटायचं की उगाच म्हणजे दुसऱ्याला खर्च, आता मला एवढा मोठा मोबाईल चांगला घेऊन दिला तर तेच माझ्यासाठी खूप जास्त मोठी गोष्ट होती. आणि त्याच्यानंतर मी ठरवलं की आता मला व्हिडिओला जे जे लागेल ना ते ते मी स्वतःच्या पैशातूनच घेईन, स्वतःच्या पैशातूनच घेईन. म्हणून मग मी पहिल्या कमाईतून या सगळ्या गोष्टी घेतल्या होत्या. सुरुवातीला माझा ट्रायपॉड, एक रिंग लाईट होती, साडेतीनशे रुपयाला घेतली होती मिशोवरून आणि ती खूप जास्त टिकली. दोन वर्ष मी ती वापरली आणि मग ती तुटली, त्याच्यामुळे मग नंतर मला ही घ्यायला लागली. पण ही सुद्धा खूप जास्त मस्त आहे, खूप छान आहे. मी तुम्हाला लाईट लाईट लावून सुद्धा दाखवते. हे बघा अशी आहे. आणि आपण मोडसुद्धा चेंज करू शकता, म्हणजे कलरसुद्धा असा चेंज करू शकतो आपण. ही थोडीशी अशी ऑरेंज टाईपमध्ये सुद्धा होते. इथे असे दोन बटन्स आहेत, तुम्हाला दिसत असतील तर. इथे कलर चेंज करायसाठी आणि इथे ब्राईटनेस कमी जास्त करायसाठी आहे. हे बघा असं आहे ते. माझं किचन सोयीस्कर का ठरतं ते पण तुम्हाला दाखवते, कारण ना सेट खूप चांगलं करता येतं, कारण छोटूसं किचन आहे ना, त्याच्यामुळे मला खूप जास्त बरं पडतं. का तुम्हाला सांगते, आता रिंग लाईटचे जे प्ल म्हणजे रिंग लाईट लावायची जी पिन आहे ना ते मी कुठे पण लावू शकते, कुठला पण अँगल मी तसं बघितलं तर सेट करू शकते. तुम्ही बघू शकता इथे माझा फिल्टर आहे आणि इथे सुद्धा एक पिन लावायला जागा आहे. तर मी रिंग लाईटची जी पिन आहे ती मी इथे लावून इथे सुद्धा रिंग लाईट ठेवू शकते, म्हणजे इथला सुद्धा एक अँगल जो आहे तो माझा बनू शकतो. त्याचबरोबर मला इथे सुद्धा पिन आहे, इथे टोपा आहे जेवणाची माझी साईडला ठेवलेली, तर इथे सुद्धा माझा पिन आहे. तर इथून मी रिंग लाईट ठेवून इथे ठेवून इथून सुद्धा मी असा हा तो मी नेहमी अँगल घेतेच, समज हा आहेच माझा नेहमीचा अँगल, पण मी इथून सुद्धा घेऊ शकते. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता इथे सुद्धा पिन मी लावू शकते, जसं मी आत्ता लावलेली आहे. इथे सुद्धा पिन लावून इथून सुद्धा मी असा अँगल घेऊ शकते, म्हणजे माझ्या व्हिडिओचा अँगल जो आहे तो असा दिसेल. मी कधी कधी बॅक जर मला म्हणजे बॅक साईडून जर मला घ्यायचा असेल ना अँगल, तर मी हा असा सुद्धा अँगल घेते नेहमी, त्याच्यामुळे मला खूप जास्त बरं पडतं. तर मंडळी बघितलं, तुम्हाला मी आज सगळ्या गोष्टी माझ्या सांगितल्या, जे जे तुमचे काही प्रश्न होते त्याचा मी उत्तर द्यायचा प्रयत्न केला. तरी सुद्धा काही राहून गेला असेल ना तर मला नक्की सांगा कमेंट करून, म्हणजे मी ते सुद्धा क्लिअर करेन. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर ते पण तुम्ही विचारू शकता, मी तुम्हाला नक्कीच ते सांगेन. सुरुवात करायला पाहिजे कुठल्याही गोष्टीची, त्याशिवाय काहीच होत नाही. सुरुवात करा असं म्हणेन. जर तुम्हाला काय करायचं आहे ना, तुम तुमची एखादी कुठलं काम करायची इच्छा असेल ना तर ॲटलिस्ट स्टार्ट करा. पुढे प्रयत्न जर आपण करत राहिलो ना तर जर ते आपल्या नशिबात असेल तर ते मिळेलच आपल्याला. आणि मला असं वाटते की प्रयत्न करत राहिलं ना तर ती गोष्ट शंभर टक्के आपल्याला मिळणारच. सो ठीक आहे, आजचा व्हिडिओ आपला वेळात वेळ काढून बघितलात ना त्यासाठी खरंच खूप सारं thank you. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आणि हो, जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत ना आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. ठीक आहे, बाय.